नमस्कार, Prabodhandisha Newsमध्ये आपले स्वागत. नव्या युगाची नवी दिशा देणारी Prabodhandisha News. देशातील महिलांच्या विविध मागण्यासाठी देशव्यापी आंदोलन दिल्ली येथे केले जाणार. महाराष्ट्र महिला काँग्रेसच्या महिला अध्यक्षा संध्याताई सव्वालाखे. भारतीय जनता पार्टी गेल्या दहा वर्षापासून केंद्रात सत्तेवर आहे. दहा वर्षात मोदी की गॅरंटी बोलून देशातील महिलांना खोटं आश्वासन दिलं आहे. महिला आरक्षण, महागाई, महिलांवर अत्याचार अशा विविध घटना घडत आहेत, परंतु महिलांना अद्यापर्यंत न्याय मिळाला नाही. यासाठी एकोणतीस जुलै रोजी राष्ट्रीय काँग्रेसतर्फे दिल्लीत देशव्यापी आंदोलन छेडले जाणार असल्याचे राज्याच्या काँग्रेसच्या महिला अध्यक्षा संध्याताई सव्वालाखे यांनी नवी मुंबईत नवी मुंबई जिल्हा महिला अध्यक्षा पूनम मिथुन पाटील यांनी पत्रकार परिषद आयोजित केलेली, त्यावेळी त्या बोलत होत्या.
आम्ही टोटल तीनशे महिला जातो आहे. म्हणजे टोटल जिल्हा अध्यक्ष काही दोन चार ज्यांचा प्रॉब्लेम आहे त्या नाही जाणार, तर त्या जिल्ह्यामध्ये आंदोलन करतील आणि प्रदेशच्या जवळपास सर्व पदाधिकारी आम्ही त्या ठिकाणी जातो आहे.
आंदोलन कोणत्या घेराव आंदोलन असेल का फक्त तुम्ही मोर्चा काढणार आहे आणि किंवा लॉंग मार्च काढणार आहे, कशा पद्धतीचं आंदोलन असेल?
नाही, आता काय आंदोलनाची भूमिका जर आत्ताच सांगितली तर कदाचित आम्हाला इथूनच जाऊ देणार नाही, कारण भाजपचे लोक जे आहेत त्यांना महिलांची फार भीती वाटते. त्याच्यामुळे त्यांना जर आंदोलनाची भूमिका कळली तर मात्र आम्हाला घरीच घेरून ठेवतील. त्याच्यामुळे आंदोलन त्या ठिकाणी गेल्यावरच कळेल की आम्हाला बघा, आम्हाला भीती नाही आहे, आम्हाला जे काय होईल ते होईल, आम्हाला त्यांनी जेलमध्ये टाकलं तरी चालेल, परंतु मात्र आता महिलांवर जे अत्याचार आणि अन्याय त्यांनी सुरू केलेला आहे ते थांबवण्यासाठी महाराष्ट्रातली नाही देशातली महिला काँग्रेस आता रस्त्यावरच उतरेल.
तर महाराष्ट्र शासन तर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना एवढं राबवते आणि तुम्ही सांगत की अत्याचार होतात त्या महिलांवर, तुम्ही ह्याच्यामध्ये काय सा-
सांगते ना, लाडकी बहीण योजना जी सुरू केली, मी आत्ताच सांगितलं की जवळपास बारा कोटी लोक, त्यामध्ये सहा कोटी महिला, त्यामध्ये तीन कोटी महिला पात्र होती आणि तीन कोटी महिलांना पंधराशे रुपये महिना तुम्ही देता म्हणजे चार हजार पाचशे कोटी रुपये तुम्ही जेव्हा देता आहात तर त्याचं महिलाच्या बजेटमध्ये तुम्ही नियोजन केलं होतं का? आम्हाला मुख्यमंत्र्यांनी सांगावं, बजेटच्या आधीच त्यांनी ही योजना केली तर मग त्याची तरतूद बजेटमध्ये व्हायला पाहिजे. मग त्या बजेटमध्ये तरतूद केली का? मुख्यमंत्र्यांना मला विचारायचं आहे की जर तुम्ही पंधराशे रुपये महिना देता आहे, चार हजार पाचशे कोटी रुपये तुम्ही महिलांना देता आहात, याचा अर्थ काय? बजेटमध्ये त्याचं नियोजन पाहिजे की नाही? तुम्ही जर महिलांच्या बजेटमध्ये त्याचा कुठेही उल्लेख करत नाही मग ती योजना काय फक्त फोल ठरवासाठी केलेली आहे का तुम्ही? कारण दोन महिन्यांनी दोन महिन्याची मुदत त्यांनी दिलेली आहे, दोन महिन्यांनी इलेक्शन लागू होईल, इलेक्शन लागू झाल्यानंतर तशी ते सत्तेत येणार नाहीये, कारण महिला त्यांना मतदान करणार नाही. लाडकी बहीण योजना काय अजून कुठली योजना काढली तरी महिलांना माहिती आहे की इलेक्शन तोंडावर आल्यामुळेच त्यांनी हे केलेलं आहे. जसं आरक्षणाचा मुद्दा सांगते की तेहतीस पर्सेंट आरक्षण जे आहे ते लोकसभेचे इलेक्शन पाहून दिलं गेलं होतं.
आणि त्या ते दिल्यानंतर सुद्धा महिलांनी त्यांना मतदान केलं का? कारण महिलांना माहिती आहे हे खोटं बोलतात. देशामध्ये हाहाकार माजलेला आहे आणि देशातली प्रत्येक महिला भाजपाच्या विरोधात भूमिका घेऊन आहे.
ते पन्नास टक्के आरक्षणाचं बिल संसदेत पास झालंय, त्यामुळे आता खोटं बोलण्याचा प्रश्न कुठे आहे?
पास झालं, मान्य आहे, लागू का केलं नाही? का त्याच्यामध्ये एवढ्या अटी शर्ती ठेवलेल्या आहेत त्यांनी?
नाही, लागू तर लागू तर कधी दोन
आम्हाला एस सी, एस टी आणि ओबीसी महिलांचा सुद्धा त्यामध्ये समावेश पाहिजे. त्यांनी काय पाप केलेलं आहे, त्यांना का समाविष्ट करून घेतल्या जात नाही त्यामध्ये? आमची मागणी राहणार आहे. मी सुद्धा ओबीसी प्रवर्गातून येते, काय माझ्यामध्ये काय कमी आहे की मी त्यामध्ये समाविष्ट होऊ नये?
लागू करायचं असेल दोन हजार एकोणतीस पासूनच लागू होईल असं बिल आहे.
बघा, डिलिमिटेशन आणि ह्या सर्व जी प्रोसेस आहे ती किती लेंजी प्रोसेस आहे. त्यांचं गव्हर्नमेंट आहे, दहा वर्ष त्यांचं गव्हर्नमेंट होतं, दहा वर्ष त्यांनी निर्णय घेतला असता तर आतापर्यंत लागू झालं असतं. ठीक आहे, लागू व्हायला जर वेळ असेल तर पाच राज्यांमध्ये निवडणुका होत आहे विधानसभेच्या, त्यांनी लागू करावं, चर्चा करावी, लागू करावं तेहतीस पर्सेंट. आमचे नेते ज्याप्रमाणे यू पीमध्ये चाळीस पर्सेंट महिलांना तिकिटा देऊ शकतात, तुम्ही का देऊ शकत नाही? जर तुम्हाला द्यायचंच आहे, तुम्ही देणार आहात ना, तर मग तुम्ही आता ह्या पाच राज्यांमध्ये लागू करा ना तेहतीस टक्के महिलांना. कोणी बघितलं पुढं जर समजा तुमचं सरकार येतं नाही येत, आमचं सरकार आलं तर लगेच आम्ही मान्य करू, पण तुम्हाला आरक्षण महिलांना द्यायचंच नाही आहे हे आमचं ठाम मत आहे. आणि तुम्हाला जर द्यायचं असेल तर येणाऱ्या विधानसभामध्ये मग महाराष्ट्र, झारखंड, जम्मू काश्मीर त्या ठिकाणी तुम्ही आरक्षण लागू केलं पाहिजे.
तर तुम्ही तिकिटाचे विषय घेतला, तुम्ही तरी उमेदवारी तुम्हाला महिला काँग्रेसच्या माध्यमातून राज्यामध्ये जेव्हा विधानसभा निवडणुका असतील तेव्हा महिलांना कितीपर्यंत उमेदवारी मिळण्याची शक्यता तुम्हाला असं वाटतं तुमच्या पक्षाकडून?
बघा, आम्हाला तर खूप आशा आहे, हो आमच्याच पक्ष, आम्हाला तर खूप आशा आहे, पण त्यामध्येही महिला काँग्रेसच्या अशा काही जिल्हाध्यक्ष आहेत आणि काही प्रदेश पदाधिकारी आहे की आम्हाला माहिती आहे त्यांना तिकिटा मिळणार आहे आणि त्या सगळ्या निवडून येणार आहे. कारण लोकसभेमध्ये सुद्धा आपण बघितलं असेल, महाराष्ट्रामध्ये ज्या महिलांना तिकिटा काँग्रेसने दिल्या त्या सर्वच्या सर्व खासदार झाल्या आहेत आणि फार मोठ्या संख्येने निवडून आल्या, मोठ्या भारी संख्येने निवडून आलेल्या आहे. त्याच्यामुळे महाराष्ट्रात विधानसभेला सुद्धा महिलांना तिकिटा शंभर टक्के मिळणार,
त्यात पूनम पाटील यांचं नाव असेल.
शंभर टक्के असेल, का असणार नाही? त्या लायबल आहे, ते निवडून आलेले आहे, त्यांनी तिकीट मागितली तर त्या शंभर टक्के आम्ही त्यांना तिकीट देण्याचा पुरेपूर प्रयत्न.
म्हणजे कौशिक पण मागतायत, मग मी शिफारस कुणाची करणार?
बघा, कौशिक म्हणजे मेन काँग्रेसला म्हणता की महिला काँग्रेसला म्हणता?
महिला काँग्रेस
बघा, आम्ही दोघींचंही नाव त्यामध्ये ठेवू आणि शेवटी पक्षश्रेष्ठी फायनल करत असतात. मी महाराष्ट्राची महिला अध्यक्ष म्हणून मी दोघींचेही नाव त्या ठिकाणी ठेवेल आणि पक्षश्रेष्ठी ज्याला पक्षश्रेष्ठीला वाटेल की जे लायबल आहे त्याला पक्षश्रेष्ठी तिकीट देईल, हिला मिळाली तरी ती काम करेल.
शिफारस कर.
एकोणतीस तारखेला आमच्या ऑल इंडियाच्या अध्यक्ष अलका लांबाजी यांच्या नेतृत्वामध्ये दिल्ली येथे पूर्ण देशभर आंदोलन होत आहे. ज्या ज्या राज्याच्या अध्यक्ष येणार नाही किंवा जिल्हाध्यक्ष येणार नाही ते आपापल्या जिल्ह्यांमध्ये आंदोलन करणार आहे. देशामध्ये वाढती महागाई, सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा राहणार आहे तेहतीस टक्के आरक्षण हे लागू झालं पाहिजे. ज्या पद्धतीने लागू करून घेत पारित करून घेतलं परंतु लागू केलं नाही, त्यामध्ये एस सी, एस टी आणि ओ बी सीच्या महिलांना प्रामुख्याने समाविष्ट केलं पाहिजे, ही महाराष्ट्र महिला काँग्रेसची व ऑल इंडियाची मागणी राहणार आहे. दुसरं आहे की महागाई खूप मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे, देशामध्ये महिलावर अत्याचार मोठ्या प्रमाणात वाढलेले आहे. या सर्वांना आळा घालण्याची मागणी ही महाराष्ट्र महिला काँग्रेस व देशाची महिला काँग्रेस करते. एकोणतीस तारखेला महाराष्ट्रातून मोठ्या संख्येने महिला त्या ठिकाणी जाणार आहे व ह्या तिन्ही मागण्या त्या ठिकाणी आम्ही जाऊन जर मान्य झाल्या नाही तर आम्ही त्या ठिकाणी.